गाजरचा हलवा आपण नेहमीच बनवतो, तर आज आपण मलाईदार टेस्टी अशी गाजरची खीर बनवणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप झटपट तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गाजरची खीर बनवण्यासाठी इथे मी चार गाजर घेतले आहेत. हे मीडियम साईजचे आहेत. वजनाने हे दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम आहेत. इथे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि याची सालं काढून घेतली आहे. आता गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तिथे मी मोठ्या होलवरती किसणीवरती किसून घेते. तिथे गाजर किसून झाले आहेत. आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी काजू बदामाचे काप केले आहेत. आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे फ्राय करून झाले आहेत. आता हे मी काढून घेते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठचेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता कढईमध्ये तूप आहे तर त्यातच किसलेला गाजर घालायचं आहे आणि आपल्याला हे एक दीड मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे गाजर परतून झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे जवळजवळ पाच सहा चमचे मी इथे साखर घेतली आहे. इथे साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि लगेचच ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि दोन मिनटं आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर इथे दोन मिनिटांनी पाहू शकता साखरेचं पाणी झालं आहे आणि गाजर पण थोडं व्यवस्थित शिजलं आहे. तर आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि साखरेचं पाणी थोडंसं आटवू द्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी साखरेचं पाणी कमी झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. इथे आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा मी आधीच दोन तास भिजवून घेतला होता. आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मोठा गॅस करून दुधाला उकळी आणायची आहे. तर हे बघा, दुधाला उकळी आली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि ह्यावरती आपल्याला तीन चार मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवताना साईडनं थोडंसं ओपन ठेवायचं आहे, म्हणजे दूध ओतू जाणार नाही. तोपर्यंत आपण खीर मलाईदार होण्यासाठी आपण एक पेस्ट तयार करूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ दहा काजू घ्यायचे आहेत आणि काजूची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला तीन चार चमच मिल्क पावडर घालायची आहे आणि पाव वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपली पेस्ट तयार झाली आहे. आता आपण खीर पाहूया. तर झाकण काढून बघूया. तर खीर व्यवस्थित शिजली आहे. इथे आपला साबुदाणासुद्धा व्यवस्थित शिजला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बनवलेली जी पेस्ट आहे ती घालायची आहे, म्हणजे आपली खीर छान अशी दाटसर तयार होईल. आता पेस्ट घातल्यानंतर खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस कमी करून ह्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि तीन चार मिनिटं आपल्याला ही शिजू द्यायची आहे. तर इथे आपली खीर व्यवस्थित जाडसर झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद केला आहे. ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ही थंड झालं की ही अजून घट्ट होणार आहे, म्हणून मी आता इथे गॅस बंद केला आहे. ह्यामध्ये आता वेलची पूड घालायची आहे. तर इथे आपली दाटसर मलाईदार क्रीमी खीर तयार झाली आहे. तिथे आपली दाटसर मलाईदार गाजरची खीर तयार झाली आहे. तर इथे आपली झटपट तयार होणारी गाजरची खीर तयार झाली आहे. ही खूपच टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.